नैसर्गिक संख्यांची बेरीज. नैसर्गिक संख्या म्हणजे काय? 1 ते अनंतापर्यंत असणाऱ्या सर्व संख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात. उदाहरणार्थ 1, 2, 3, 4, 5 अनंतापर्यंत. या संख्यांची बेरीज कशी करायची, त्यासाठी कोणत्या ट्रिक्स वापरायच्या ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. क्रमवार येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज. उदाहरणार्थ 1 ते 10 सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती असं म्हटल्यानंतर आपण यांची बेरीज सूत्राच्या साहाय्याने देखील काढू शकतो. सूत्र पहिली नैसर्गिक संख्या अधिक शेवटची नैसर्गिक संख्या भागिले 2 गुणिले एकूण नैसर्गिक संख्या. मग 1 ते 10 मध्ये पहिली नैसर्गिक संख्या आहे 1 अधिक शेवटची नैसर्गिक संख्या आहे 10 भागिले 2 आणि गुणिले एकूण नैसर्गिक संख्या म्हणजे 1 ते 10 मध्ये नैसर्गिक संख्या आहे 10 मग गुणिले 10. 1 अधिक 10 भागिले 2 गुणिले 10. 1 अधिक 10 11, 2ने 10ला भागितल्यानंतर 5, 11 गुणिले 5 बरोबर 55. म्हणजे 1 ते 10 मध्ये असणाऱ्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज आहे 55. क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज करताना आपण ट्रिकचा देखील वापर करू शकतो. 1 ते 10 मध्ये येणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती असा प्रश्न विचारल्यानंतर आपण ट्रिकच्या साहाय्याने ते करू शकतो. शेवटची संख्या गुणिले पुढची संख्या भागिले 2. 1 ते 10 मध्ये शेवटची संख्या आहे 10, 10च्या पुढे येणारी संख्या आहे 11 भागिले 2. 10 गुणिले 11 बरोबर 110 भागिले 2. 2ने 110ला भागायचे आहे. 2ने 110ला भागल्यानंतर उत्तर येते 55. म्हणजे 1 ते 10 मध्ये येणाऱ्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज 55 आहे. पुढील प्रश्न, 1 ते 20 मधील सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? पर्याय 1 220, पर्याय 2 210, पर्याय 3 230, पर्याय 4 209. हे आपण गणित मी सांगितलेल्या ट्रिक्सचा वापर करून सोडवून उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवा.
प्रकार दुसरा आहे क्रमवार नसलेल्या नैसर्गिक संख्यांची बेरीज. उदाहरणार्थ 11 ते 20 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? यामध्ये 11 ते 20मधील जी लहान संख्या आहे ती लहान संख्या घ्या आणि लहान संख्येपेक्षा लहान संख्या घ्या, त्यांचा गुणाकार करा आणि त्याला 2ने भागा. 11पेक्षा लहान संख्या आहे 10 गुणिले लहान संख्या आहे 11 भागिले 2. 10 गुणिले 11 बरोबर 110 भागिले 2 बरोबर 55. नंतर दुसरी स्टेप, 11 ते 20मधील मोठी संख्या घ्या, मोठ्या संख्येच्या पुढील मोठी संख्या घ्या, त्या दोन्हींचा गुणाकार करा व त्यांना 2ने भागा. 11 ते 20मध्ये मोठी संख्या आहे 20, 20 गुणिले 20च्या पुढील मोठी संख्या 21 भागिले 2. 20 गुणिले 21 भागिले 2, 2ने 20ला भागल्यानंतर 10, 10 गुणिले 21 बरोबर 210. पहिल्या स्टेपमध्ये आलेले उत्तर आहे 55, दुसऱ्या स्टेपमध्ये आलेले उत्तर आहे 210. तिसरी स्टेप 210 वजा 55, 210 वजा 55 बरोबर 155. म्हणजे 11 ते 20 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज आहे 155. 15 ते 40 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? पर्याय 1 715, पर्याय 2 815, पर्याय 3 710, पर्याय 4 690. आता याच ट्रिकचा वापर करून तुम्ही हे गणित सोडून उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवा.